त्या प्रकरणातील आरोपीला 5 दिवसाची पोलीस कोठडी. अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरण. रिसोड शहरापासून जवळच असलेल्या सवड येथील निर्जन स्थळी एका शाळकरी अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या तुकाराम सखाराम कांबळे, राहणार जोगेश्वरी या आरोपीला पोलीस प्रशासनाच्या विशेष पथकानं 1 मार्चला दुपारी अहमदनगर येथून अटक केली होती. सदर आरोपीला रात्री उशिरा रिसोड पोलीस स्टेशनला आणण्यात आले असून 2 मार्चला दुपारी ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी रामेश्वर नागरे व पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपी तुकाराम सखाराम कांबळे, राहणार जोगेश्वरी याला वाशिम येथील जिल्हा न्यायालयात हजर केले असता घटनेचं गांभीर्य लक्षात घेता जिल्हा न्यायालयानं 6 मार्चपर्यंत 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर घटनेत वापरलेली शस्त्रे, कपडे, घटनास्थळाच्या सविस्तर पंचनाम्याची माहिती जाणून घेण्यासाठी पोलीस कोठडी घेण्यात आली आहे. सदर आरोपीला 5 दिवसाची पोलीस कोठडी मिळाल्यानं पोलिसांच्या चौकशी दरम्यान काय निष्पन्न होतं याकडे सर्व जिल्हावासियांचं लक्ष लागलंय. सदर आरोपीने या अगोदर अनेक गंभीर गुन्हे केले असून पोलीस प्रशासनाच्या चौकशी दरम्यान काय सत्य बाहेर येतं याची उत्सुकता नागरिकांना लागली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.